नमस्कार. आता विषय नेमका कुठला घेऊन आलो आहे मी, तो महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या विषयाची तुम्हाला गरज आहे. विषय बिबट्याचा आहे. आपला जो तालुका जुन्नर तालुका, आता भरपूर घटना दुःखद घडल्यात. बिबट्यानी बरेचसे अटॅक केले, काहींनी जीव गमावले त्यात. आता नेमका प्रश्न निर्माण होतो असा का नेमका आता दोष द्यायचा आहे कुणाला? तर बिबट्याला दोष द्यावा की माणसाला द्यावा? आता शेवट विषय काय माहिती आहे का, विषय बारीक विचारच करत नाहीत कोणी. सगळे सांगतच असतात ना प्रत्येक वेळेस, तुम्ही ॲड पाहताय, झाडं लावा, झाडं जागवा, त्यांची घरं नष्ट होत चाललेत म्हणून ते शहरी दिशेकडं आलेले आहेत. आणि त्याच्यामुळं विषय <clears throat> काय म्हणजे आपण विचार करण्याची आपली कुवतच नाही राहिली. दोष त्या बिबट्यालाच देतो. ठीक आहे, असू द्या ना, घटना घडल्यात, त्या दुःखद घटना आहेत, ते ऐकून थोडं माणसाला वाईट वाटतं, परंतु मग दोष कोणाचा, त्या बिबट्याचा का त्या व्यक्तीचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न, तो पहिला समजून घेतला पाहिजे. मी थोडा बारीक विचार केला याच्यावरती आणि थोडं धाष्ट करतो बोलण्याचं, पण हे सत्य आहे. तुम्ही तुमच्या मनाला विचारा, सत्य आहे की नाही. पहिली गोष्ट, रात्र ही त्याची आणि दिवस आपला आहे. निसर्गाने ते नेमून दिलेले आहे. रात्र त्याची, दिवस आपला. आपण काय केलं, जंगलतोड केली, त्याच्यावरती ताबा मिळवला, आणि आपण काय करतो, रात्रीवरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतो. ते शक्य नाही हो. बरं, तुम्ही जर बारीक विचार केला ना, प्रेडिएटर म्हणतात, जे रात्रीचे प्राणी निघतात ना त्याला प्रेडिएटर म्हणतात. संध्याकाळचे निशाचर, तो रात्रीचा निघतो, रात्र त्याची. आपण रात्रीचे बाहेर फिरायला पडतो, आपल्यावरती हल्ले होतात, मग असे प्रकार घडत असतात. परंतु त्याला एक कारण आपलं पण आहे. आपण काय करतो माहिती आहे, आपण एकदम आपली रिस्पॉन्सिबिलिटी फार विसरून गेलो आहे. आपण आपल्या जेवढी जबाबदारी ते एकदम हटवलीत. बिबट्या, मी तर म्हणतो कदाचित माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अनुभवाने मी सांगतो, तुम्हाला एक व्हिडिओ पण टाकतो. ह्या व्हिडिओमध्ये आहे ना, मी एक तुम्हाला व्हिडिओ शेअर करतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता 100%. आणि हा जो मी व्हिडिओ ना, हा जो बनवतो आहे, हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. याच्यात आपलं काय चुकतं आहे आणि त्या बिबट्याचं काय चुकतं आहे, हा माझ्या अनुभवातला मी सांगतो. तो व्हिडिओ का मी कॅमेऱ्यात एक म्हणजे मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एक फुटेज अशी रेकॉर्ड केली, म्हणजे मी स्वतः हाताने काढलेली फुटेज. बिबट्या स्वतःहून कधीही हल्ला करत नाही, हे सत्य आणि 100% सत्य. एकतर बुक बरं, दुसरी गोष्ट अशी मध्ये शिकार करतोय तो, हे पहा बारकाईनं तुम्ही विचार करा, शेवटपर्यंत जे जे हिंस्र हल्ले केलेत त्या बिबट्यानी ना, जेवढे घातक हल्ले केलेत ना, त्यांनी पूर्ण शिकार खाल्लेली नाही. हा बारकाईने विचार करा. कदाचित मला पण लोक हे पण करतील बुवा किंवा ट्रोल करतील जास्त, हा असं काय बोलतो किंवा काय, पण ही सत्य घटना आहे.
त्याच्यात दुसरी गोष्ट, आता या जुन्नर तालुक्यामध्ये हल्ले भरपूर झालेत. आता काहीच म्हणजे पिंपरी पेंढार, परत आपली काळवाडी, परत पिंपळवंडी या ठिकाणी हल्ले झालेत. परंतु एक बारीक तुम्ही विचार करा बरं का, बारीक विचार करा. मी म्हणतोय म्हणून विचार नाही करायचा, तुमच्या बुद्धीला पटलात तर विचार करा. हे आत्तापर्यंत जे जे हल्ले झालेत ना, हे व्यक्ती कुठले आहेत, ह्या व्यक्ती कुठले आहेत, काय झालं आहे, मला एकानी असाच सहज प्रश्न विचारला, पण मी थोडा विचार केला. विचार केल्यानंतर ह्या व्यक्तींचे ठिकाण प्रॉपर राहणारे कुठले आहेत, सगळी टोटली नगर जिल्ह्यामधले होते. म्हणजे मी थोडी माहिती काढली, त्याच्यामुळे असा अंदाज आला. कारण काय होतं माहिती आहे का, बिबट्याचा अभ्यास जुन्नर तालुक्यातले जेवढे शेतकरी बांधव आहेत ना, ते रात्रीचे पाणी भरतात. परंतु असं मी तर अजून तर नाही पाहिलं का रात्रीचा शेतकरी बांधव पाणी भरायला गेला आणि त्याच्यावरती हल्ला झाला आहे. जुन्नर तालुक्यातले शेतकरी इतके सजग आणि इतके सक्रिय आहेत ना, मग विचार करा त्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो ना. मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, 2-2 3-3 वाजेपर्यंत ते पाणी भरतात, काही नाही त्यांना बिबट्या काही करत नाही. मग त्यांच्यावरती का हल्ला करत नाही, त्याचं कारण सांगतो. दुसरी गोष्ट, तुम्ही एक बारकाईने विचार करा, आपल्याला आहे ना दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, एक सावध आणि सजग. ॲक्टिव्ह नाही पाहिजे माणूस, ॲक्टिव्ह नाही, गोष्ट नीट ऐकून घ्या. सावध, सजग, ॲक्टिव्ह नाही. बिबट्या किंवा हिंसर प्राणी जे प्रेडिएटर आहेत ना, ते ॲक्टिव्ह प्राण्यावरती लवकर हल्ला करतात, सावध प्राण्यावरती हल्ला करत नाही. ही गोष्ट पहिली समजून घ्या बारकाईनं. ॲक्टिव्ह म्हणजे आपल्या शरीराच्या जास्त जर हालचाली झाल्या तर तो 100% त्याचे शिकार म्हणून हल्ला करू शकतो. तुम्ही जर सावध राहाल, हुशार असाल तर तो हल्ला करणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे कोण समजूनच घेत नाही. काय तर दोषी कोणी पण असू शकतं, प्राणी असू शकतं. आता तुम्हाला तर माहिती आहे प्राणी हल्ला करतोय, काय करतोय, कशासाठी करतोय, आपलं काय चुकतंय, आपण कोणत्या वेळेस निघतोय, बाहेर पडतोय, बरं शिके पडतोय तर पडतोय, आपण आपल्या जबाबदाऱ्या विसरल्यात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आपण झोपेत आहे का, आपण सगळ्यांना माहिती आहे बिबट्या आपल्या प्रवण क्षेत्र, आपण बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये वावरतो, आपण कशी सावधगिरी बाळगावी. परत फॉरेस्ट अधिकारी वेळोवेळी तुम्हाला असं समाज प्रबोधन करतं बिबट्यासाठी, सजगता राहा, म्हणजे जागृत. बरं त्यांनी पाट्या पण लावल्यात, त्यांचं काही चुकत नाही या गोष्टीला. तो नैसर्गिक प्राणी आणि तो प्राणी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या जे जीवनचक्र असतं ना त्याच्यातलं तो एक घटक आहे, त्याला जपणं कसं आहे, आपली ती संपत्ती आहे, आपली देशाची, राष्ट्राची, राज्याची ती संपत्ती, ती जपली पाहिजे ना आपण. आपण निष्कारण त्याला दोष देऊन उपयोग नाही होत का, तो आपली जबाबदारी आपण झटकतोय आणि त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना वेठीस धरतोय, उपयोग नाही.
स्वतः माझ्यावर असा काय बिबट्यावर प्रसंग घडलेला आहे. माझ्या बाईकच्या शेजारून बिबट्या गेला आहे, पण मला काय केलं नाही, मी हल्लो नाही, काही नाही, काही नाही केलं, त्याला डिस्टर्ब नाही केलं त्याच्या वेळेस. तो चालणार ना जाऊ द्यायचा. मला कधी कधी 1 वाजतात, 2 वाजतात प्रोग्राम मी तर मी बाहेर जातो, वेळ होतो, परंतु काही नाही, तो काहीच करत नाही, तो त्याच्या मार्गाने निघून जातो. हां, आता दुसरी गोष्ट एकदम अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ही तुम्ही एक बारकाई नाही का, बिबट्याचं रात्रीचं बाहेर निघायची वेळ तुम्हाला सांगतो, म्हणजे मी अनुभवली ते स्वतः, तुम्हाला ते दाखवतो व्हिडिओमध्ये दाखवतो मी. मी काय मला म्हणजे प्रवास करताना मी व्हिडिओ काढत असतो कायम नेहमी, तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, ते व्हिडिओची फुटेज दाखवतो तुम्हाला. हा व्हिडिओ त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा. बिबट्या साधारणपणे 11:30 ते 1 वाजेपर्यंत बाहेर दिसतो, 11:30 ते 1 वाजेपर्यंत एक, कारण तो शिकार पहिली जंगलात शोधतो. त्याला जर शिकार जंगलात भेटली नाही तर 1, 1:15, 1:30, 2च्या दरम्यान तो मानवी वसाहतीपाशी येतो, कारण त्याला पर्याय नसतो, शिकार भेटत नाही, त्याच्यामुळे तो मानवी वसाहत. हा टायमिंग बारकाई नाही का, 1:30, 2 ह्या टायमिंगला तो मानवी वसाहतीपर्यंत बिबट्या येतो. हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं आहे, मी अभ्यासलं आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. 1:30 ते 2 ही मानवी वसाहतीत आणि 11:30 ते 12, 1 वाजेपर्यंत तो जंगलात शिकार करतो. त्याला त्यावेळेस शिकार भेटली नाही का तो मानवी वसाहतीपर्यंत येतो. बरं, बिबट्याचा विषय असा आहे का तो सगळ्यात लाजाळू प्राणी आहे. आपण म्हणतो माणूस मारतोय, हे करतोय, ते करतोय, ते आता ते कसे प्रकार काढतात काय नाही तुम्हाला माहीत आहे. माणूस त्याच्यापेक्षा छोटा दिसला का तो त्याच्यावर शिकार म्हणून हल्ला करतो. माणूस बसलेला असतो शक्यतो, बऱ्याच वेळा असे प्रसंग होतात, बाथरूमला वगैरे माणूस बसतो किंवा खुरपायला लेडीज बसतात आणि लहान मुलं तर छोटेच दिसतात बकरीच्या पिल्लावानी, तो हल्ला करू शकतो ना. मोठ्याला माणसांवरती नाही हल्ला करत बिबट्या, त्याला तर फक्त डॅश करून जातो. डॅश म्हणजे पंजा वगैरे मारून जातो, त्याला कळतं हे आपल्यापेक्षा ताकदवर आहे, तो नाही करत हल्ला. कितीतरी आता मी कितीतरी वेळा त्याच्यापासून जवळून गेलो, काही नाही, तो काही करत नाही. हा लोकांचा गैरसमज आहे आणि ते पहिलेपासून डोक्यातून काढून टाका. दुसरी गोष्ट, आपण आपली सजगता, आपण आपलं स्वतःचा जीव आहे तो आपण व्यवस्थित वाचवा, दुसऱ्याला दोष देऊ नका. बरं, आपल्या इतकी स्मरणशक्ती त्याला नाही हो विचार करण्याची. आपण विचार करून सुद्धा अडाणी बुद्धिवानी करतोय, मग दोष कोणाचा, त्याचा का आपला? त्याला दोष देऊन उपयोग नाही. निसर्गामध्ये सगळ्यांना राहण्याचा सेम अधिकार आहे, तो अधिकार आपण कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य हो, आणि त्यांचं स्वातंत्र्य आपण घेतोय पिंजऱ्याला तर ठीक आहे ना, असू द्या. पिंजरे हिंस्रक असेल तर तो ठीक आहे, तर तो प्रत्येकाच्या भावना तर काय असतातच, ते प्रत्येकाला वाटते आपल्यावरती असं असं झाला प्रसंग, आपल्या कुटुंबातल्या अशा व्यक्तीवर हल्ला झाला, तसं झालं, ठीक आहे, तर भावना आहेत. परंतु थोडा बारीक विचार करा.
आपण चुकतोय का, तो चुकतोय का आपण चुकतोय, बस एवढंच मला सांगायचं होतं, बाकी काहीच नाही. बऱ्याच दिवस व्हिडिओ पडला नव्हता, ती दुःखद घटना मी पाहिली, टीव्हीवरती पाहिली, परत सोशल मीडियावरती ते पाहिलं. असू द्या, झाली ती झाली घटना, परंतु आत्ता जी मी तुम्हाला सांगितली माहिती ती तुमच्या बुद्धीला पटली तर नक्की घ्या. आपणच चुकतोय आणि ती चूक दुरुस्त करण्याची स्मरणशक्ती आपल्यालाच आणि बुद्धी पण आपल्यालाच आहे. त्याच्यामुळे मी म्हणतोय म्हणून ऐकू नका, इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद. गुड डे सगळ्यांना पुन्हा एकदा.